फोडी बनवलेली आहेत अशा छोट्याल्या. तर तेलामध्ये टाकलेला आहे जिरी, मोहरी, कढीपत्ता, लसूण, खोबरं, अद्रक बारीक करून हे टाकलेलं आहे. जिरी मोहरी तडका आणि खोबरं, लसूण, अद्रक हे बारीक करून टाकलेलं आहे. कढीपत्ता टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे थोडीशी. आता चटणी टाकणार आहे, मसाला नाही टाकायचा याला. हरभऱ्याची भिजलेली हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे, मिक्स करून घेते. मीठ टाकलंय चवीनुसार. मुगाची टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालते चटणी. चटणी टाकून मिक्स करून घेते. हिरव्या मिरचीचं पण छान होतो हा दोडका. तर कोथिंबीर धुवून घेते स्वच्छ आधी. थोडी कोथिंबीर आत्ता टाकलेली आहे आणि नंतर मग भाजी झाल्यावर थोडी टाकणार आहे. तर आता पाणी टाकून घेत आहे. आपल्याला जेवढी पातळ किंवा रश्श्याची भाजी बनवायची तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आणि उकळी आलं का शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे यामध्ये. तर आता आहे ना मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेत आहे भाजीमध्ये. भाजून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट बारीक करून टाकलेलं आहे. दोडक्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता पातेल्यात काढून ठेवलेली आहे डबा भरून.